नमस्कार, आपण पाहत आहात Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.
दिनांक 27 ऑगस्ट रोजी मंगळवारी सायंकाळी ठीक 5 वाजता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आय पक्षाच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा केवळ 8 महिन्यातच कोसळल्याने संबंधित घटनेला जबाबदार अधिकारीच नव्हे तर सरकारही आहे. यामुळे आम्हा साऱ्या भारतीयांची मान शर्मेने खाली झुकलेली असून महाराष्ट्राचा मोठ्या प्रमाणावर अपमान झालेला आहे. म्हणून याचा निषेध व्यक्त करण्यासाठी निषेधमूक आंदोलन करण्यात आलंय. यावेळी काळ्या फिती लावून हातात काळे झेंडे घेऊन निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट भैयासाहेब संदीप सुरेश पाटील, काँग्रेस तालुकाध्यक्ष संजीव सोनवणे, शहराध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व माजी उपसभापती नंदकिशोर सांगोरे, माजी तालुका अध्यक्ष प्रदीप पाटील, किसान सेल अध्यक्ष शशिकांत साळुंखे आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचेच नव्हे तर भारताचे दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा काल मालवण येथे कोसळला आणि याचा निषेध करण्यासाठी, या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी चोपडा जिल्हा जळगाव येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आज मूक आंदोलन करीत आहोत. या घटनेचा निषेध करावा तेवढा थोडा आहे, कारण 4 डिसेंबर 2023ला म्हणजे 8 महिन्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं होतं आणि असं असताना आज या पुतळ्याचं कोसळणं हे दुर्दैवाचं आहे. मला असं वाटतं की 400 वर्षापूर्वीचा जे गड होते, गड किल्ले, त्याच्यातले अजून एकही बुरुज ढासळलेला नाही आहे आणि असं असताना 8 महिन्यापूर्वीचा कारभार कसा असेल याची आपल्याला प्रचिती येते. याच्यामध्ये फक्त कॉन्ट्रॅक्टर गुन्हा नोंदवून चालणार नाही, तर सरकारमध्ये बसलेली जी मंडळी आहेत, त्यांचा संबंध आहे, त्यांनाच या ठिकाणी आपल्याला हे करायचं आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.